नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चोराड्याचं दोस्ती केसरी भव्य दिव्य मैदान संपन्न झालं. या मैदानात एकूण 60 गट पडले आहेत आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. नामांकित टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. फक्त आज बकासूर मथुर मित्रांनो या मैदानात नाहीत, परंतु 28 तारखेच्या चौधरवाडी मैदानात दोन्ही नंदी आपल्याला दिसतील. तर आजच्या या मैदानामध्ये सेमीला काटाकीर लढत होणार आहे. नक्की कोणत्या सेमीत? तर मित्रांनो सेमी क्रमांक 6मध्ये भुंगा आणि नानांचा तेजा विरुद्ध घरणिकीचा राजा आणि मोरदरीचा हरण्या ही लढत होणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास कोणता? तर भुंगाची गाडी लागली सेमी क्रमांक 6 तास क्रमांक 1 आणि घरणिकीच्या राजाची आणि मोरदरीच्या हरण्याची गाडी मित्रांनो साईडला लागली आहे सेमी क्रमांक 6 तास क्रमांक 2. तर ही लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. सेमीमध्ये एक मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया आज कोण बाजी मारतं. एक मैत्रीपूर्ण आणि डोळ्याचा पारणं फेडणारी लढत सेमी क्रमांक 6मध्ये नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.